जुन्नर तालुक्यातील कांदळी ते भोरवाडी या रस्त्याचे नवीन काम होत आहे. अशातच या नव्याने केलेल्या रस्त्याला खेटून साईड पट्टीमध्ये जेसीबीच्या सहाय्याने बेकायदेशीरपणे खोदकाम करत ओएफसी केबल गाडण्याचे काम सुरू होते. मनसेचे तालुका उपाध्यक्ष दीपक गुंजाळ व कार्यकर्त्यांनी ही बाब मनसे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे यांच्या कानावर घातली. जिल्हाध्यक्ष पाटे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता श्री जाधव यांना याबाबत विचारणा केली असता खोदकाम करण्यासाठी कोणतीही परवानगी देण्यात आली नसल्याचे सांगून शाखा अभियंता लोंढे यांना सदर ठिकाणी पाठवून सुरू असलेले खोदकाम जाधव यांनी बंद केले आहे. तसेच संबंधित ठेकेदार फिरोज चौगुले, मयूर काटे, संदीप पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी शाखा अभियंता लोंढे यांनी नारायणगाव पोलिसांना पत्र दिले असून या अनधिकृत खोदाईमुळे नवीन केलेल्या रस्त्याचे चौदा लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे या तक्रारीमध्ये म्हटले आहे. नारायणगाव पोलीस अधिक तपास करत आहे. JUNNAR TIMES, Narayangaon.
तुझ्याकडे नाहीच परवानगी म्हण ना.
परवानगीच नाही याच्याकडं. ऐक, हे रस्ता आता नवीन झालाय.
नाही, हे जेवढे आहे एवढेच माझ्याकडे, त्यांनी मला जेवढं सांगितलं तेवढंच.
ए दादा ऐक, रस्ता आता नवीन झालाय.
नाही आहे तुमच्याकडे.
हा रस्ता नवीन झालेला असताना याच्यावरती आता तू डायरेक्ट आहे ना सगळं मटेरियल याच्यावर टाकले, पण रस्त्याला खेटून हे काम चाललंय.
येते मध्ये काम चालू आहे अजून.
याच्यावर किती किती लाखाचा रस्ता आहे साहेबा? म्हणजे किती लाख नाही, कोटीचा असणार हा?
कोटीचा आहे, कोटी
कोटी कोटीच्या कोटीच
किती कोटीचा आहे?
एक दोन कोटीचा वर्क ऑर्डर.
हा, मग एक दोन कोटीची वर्क ऑर्डर आहे. आता हा रस्ता अजून मला वाटतं त्याच्यावरती अजून काम चालू आहे आणि अनधिकृतरित्या अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं खोदकाम
काम चालू आहे.
तेव्हा इकडं
केलेले आहे. हा,
तुटणार ते
पाईप तुटणार. तिकडून काढला मग आता तो तिथे इथं तोडा पाईप, त्याला पर्याय नाही. तुम्हाला पूर्ण परमिशन घेऊन काम करा.
एवढं मोठं तुम्ही आखी पाईप काढू शकत नाही आता, तुटणार ते पाईप.
तिथे पाईप काढून हे रस्ता बघ, सगळा खराब रस्ता करून ठेवला. तेव्हा तिथं रस्ता रस्ता पूर्ण उखाडला तिथे आता खड्डा पडला बघ रस्त्याला.
ते खड्डा पडलाय तिथे.
याच्यासाठी आम्ही नाही म्हणत आहोत. व्यवस्थित अधिकाऱ्यांच्या नियोजनाखाली परवानगी घेऊन अं, त्यांनी त्यांनी लाईन आउट करून दिल्यानंतर काम करणं गरजेचं आहे.
व्यवस्थित करा.
थोडं इथं मोकळं कर बरं, इथं मोकळं कर.
मोकळं करीत मोकळं काढून
पट्टीचे नुकसान झाले असेल ते वेंडरला सांगून तेवढी जेवढी साईड पट्टी गेली आहे त्यांची तेवढी आपल्याला क्लिअर करून द्यावी लागेल.
हम्म. हा, ते नाही येत आता इथं आल्यावरती त्यांना सांगतो, ते आहे ते मशीनवालेच आहेत फक्त, मग त्यांनाही बोलवून घेतो.
हा, नाही, जेवढं नुकसान झालंय साईड पट्टीचं
तुम्ही कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत का कोण आहे?
नाही, मी कंपनीकडून.
तेवढं क्लिअर करून द्या बरं का खिलारे साहेब.
हा, नाही, मी सांगतो ना त्यांना, बोलवतो आणि सांगतो त्यांना, ते साहेबांना विचारून घेतो कसं करायचं किंवा काय.
तुम्ही काढत नाही म्हणजे उपकार करताय का तुम्ही तुम्हाला याच्यावरती सिस्टीमवर? तुम्हाला एकतर तुमच्याकडे परवानगी नाही, तुम्ही सांगताय शासनाचा जी आर आला.
हे बघा, एक लक्षात घ्या, तुम्हाला कायदे, तुम्ही एवढ्या कंपन्यांचं जर काम करताय तर तुम्हाला कायदे कानून माहित पाहिजे ना. आज तुम्ही सांगताय आम्ही ते काढू शकत नाही. एक तर तुम्ही अनधिकृत ते काम करताय रस्त्यावरती. आज तो कोट्यावधी रुपयाचा, ऐका, तो कोट्यावधी रुपयाचा रस्ता तुम्ही खांडून ठेवलाय, हे लक्षात घ्या. तुमच्यावर आता पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस आता आता करणार आहोत, लक्षात घ्या. ज्या पद्धतीमध्ये हे जेसीबी त्या पद्धतीत खांडलेले, कोणतीही परवानगी नसताना अनधिकृत खांडले तुम्ही, लक्षात घ्या. तुम्ही
आणि आपल्याकडे परमिशन आहे की गव्हर्नमेंटचं काम आहे, गव्हर्नमेंटच्या परमिशन दिलेले आहेत, लेटर दिलेले आहेत की त्यांच्याकडं.
कोणते परमिशन आहे तुमच्याकडे? कोणत्या परमिशन आहेत? कुठले परमिशन आहेत? सगळे लेटर पाहिले, कोणतीच परमिशन नाही त्याच्यामध्ये. कुठली परमिशन आहे? हा, सगळे लेटर पाहिले. आणि लेटर परमिशन जरी असेल ना तरी सेंटर पासून जरी तुम्ही परमिशन उद्या घेतली तर आर ओ डब्ल्यू याच्यामध्ये रस्त्याच्या सिस्टीममध्ये तुम्हाला काम करता येत नाही साईडपट्टीच्या शेजारून, हे लक्षात घ्या पहिला मुद्दा. रस्त्याच्या शेजारून तुम्ही साईडपट्टी खोदली म्हणता परमिशन आहे आमच्याकडं, परमिशन तर कोणतीच नाही तुमच्याकडं.
नाही, साईड पट्टीला परमिशन नाही आहे साहेब. मी काय म्हणतोय का त्यांनी चुकीचं केलंय मान्य आहे,
हा हा
मान्य आहे, ते क्लिअर करून द्यायची जबाबदारी आमची आहे. साईड पट्टी तुम्हाला क्लिअर देणार.
चुकीचं केलं म्हणजे तुम्ही एखादा खून करायला नंतर होणार नाही आम्ही व्यवस्थित त्यांना ते व्यवस्थित अंत्यविधी करतो, सगळ्या गोष्टी करतो.
कोण कोणची पद्धत ते वेगळं आहे, हे वेगळं आहे, शासनाचं काम आहे, कोण वेगळं आणि शासनाचं काम वेगळं.
हा, काय वेगळे तुम्ही आज हे बघा, एक लक्षात घ्या, रस्त्याच्या शेजारी रस्त्याच्या शेजारी साईड पट्टीवर खांदलेले, तुमची अख्खी माती निम माती निम्म्या रस्त्यामध्ये आलेली आहे सगळी अख्खी पूर्ण निम्मा रस्ता त्या मातीने झालाय आणि त्यात कोणतीही परवानगी नाही, लक्षात घ्या.
आम्ही ना
तुमचे जे काय असेल ना साईड पट्टी, हे बघा, साईड पट्टी क्लिअर कराल म्हणजे तुम्ही तुम्ही काय शासनावरती किंवा इथले सर्व सर्वसामान्याच्यावर उपकार करत नाही तुम्ही. क्लिअर करून देऊ म्हणजे काय?
अहो साहेब, नुकसान आमचं आहे, आ- आम- नुकसान आमच्याकडे झालं, आम्ही क्लिअर देण्याचे ना.
एक तर तुम्ही परवानगी परवानगी नाही घेता काम केले तुम्ही, एकतर लक्षात घ्या.
हा, नुकसान केलं म्हणजे आम्हाला करून देण्याचेच आहे.
करून नाही ते रस्त्या जो पाईप आहे ना तो पाईप पाईप पूर्ण काढावा. जुन्नरला पण या संदर्भामध्ये या संदर्भात एक दीड महिन्यापूर्वी गुन्हा दाखल झाला आहे, लक्षात घ्या. तिथं सुद्धा सर्व पाईप आहे ना काढून घेतले तिथून. तुम्हाला आता हे पाईप काढावे लागतील, लक्षात घ्या.
ते ते एका प्रायव्हेट कंपनीचं काम आहे साहेब.
प्रायव्हेट तो याचं काय नाही लक्षात घ्या, पाईप ते काढावेच
या म्हणाव.
नाही, आम्हाला आम्हाला आहे ना माहितीला लेटर द्यावं लागेल.
लागणार.
आम्हाला एक लेखी भेटलं तुमच्याकडून, तुमच्याकडून लेखी लेखी द्या आम्हाला ते डायरेक्ट काढण्याबद्दल, आम्ही सबमिट करतो.
द्या तुम्हाला काय लेटर द्यायचे द्या, लक्षात घ्या. तुम्हाला काय लेटर द्यायचे तर द्या, काय लेखी द्या. तुमची परवानगी नाही, कसं काय लेखी द्यायचं तुम्हाला? तुमची रस्ता कोणाचा? आमचा, म्हणजे रस्ता कोणाचा आहे? बांधकाम खात्याचा.
सर्व.
आणि तुम तुम्हाला काय लेटर द्यायचं कारण आहे? अनधिकृत का काम केले तुम्ही? हा
हम्म.
काय?
ठीक आहे, चालतंय साहेब, बघा काय करायचंय, बोलून घेतो
हा ठीक आहे सर. हे बाबा काढून घे सर, काढून घे रे बाबा, चल नको टाइम करू, काढून घे. रस्ता कोणाचा? सार्वजनिक बांधकाम खात्याचा, पीडब्ल्यूडीचा. आणि काढ, तुम्हाला तुम्हाला लेटर द्यायचं पीडब्ल्यूडीने, असं कुठं असते होय?
आम्ही म्हणतोय तुम्ही आम्हाला
अनधिकृत काम करायचं आणि तुम्हाला परवानगी द्यायची काय?
परवानगीसाठी पत्र तुम्ही द्या म्हणताय, तुम्हीच उलट म्हणताय की आम्हाला पत्र द्या पाईप काढून.
हे नाही जमणार ते. हे बाबा काढून घे पटकन, तिथपासून काढून घ्यायचे काय ते बंद कर.
बंद केलं. अ, बस.